जिल्हा रुग्णालय नंदुरबारतर्फे जागतिक मानसिक आरोग्य महिन्याचा समारोप जनजागृती आणि समुपदेशन सत्राद्वारे सुदृढ मन, सुदृढ समाजचा संदेश. सविस्तर वृत्त असे की, जागतिक मानसिक आरोग्य महिना निमित्त जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम डीएमएचपी आणि जिल्हा रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या विविध जनजागृती उपक्रमांचा समारोप माहितीपर समुपदेशन सत्राने करण्यात आला. या कार्यक्रमात मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक, समाजसेवक व आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांना मानसिक आरोग्याचे महत्त्व, ताणतणाव व्यवस्थापन, आत्महत्येची प्रतिबंधात्मक काळजी आणि भावनिक स्थैर्य राखण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः टेलिमानस हेल्पलाईन क्रमांक अठरा अब्ज एकोणनव्वद लाख चौदा हजार चारशे सोळा याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या हेल्पलाईनद्वारे नागरिकांना मोफत, गोपनीय आणि तत्काळ मानसिक आरोग्य सहाय्य मिळू शकते. मानसोपचार विभागाच्या टीमने सांगितले की, मानसिक आरोग्य ही प्रत्येक व्यक्तीच्या सर्वांगीण आरोग्याचा अविभाज्य भाग आहे. समाजाने मानसिक आजारांविषयी असलेले गैरसमज दूर करून सहानुभूतीपूर्वक व संवेदनशीलतेने वागणे अत्यावश्यक आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. जागतिक मानसिक आरोग्य महिन्याच्या निमित्ताने जिल्ह्यात शाळा, महाविद्यालयांत चर्चासत्रे, रुग्णालयांमध्ये समुपदेशन शिबिरे तसेच जनजागृती उपक्रम राबविण्यात आले. या सर्व उपक्रमांद्वारे सुदृढ मन, सुदृढ समाज या संदेशाचा प्रसार करण्यात आला. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी जोया मकराणी यांचा खास रिपोर्ट.